Amravati जिल्ह्यात आगामी सण आणि उत्सवाच्या अनुषंगाने नऊ एप्रिल ते अकरा एप्रिल पर्यंत अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन करण्याच्या उद्देशाने ग्रामीण पोलीस अधीक्षक हरिबालाजी यांच्या आदेशावरून अपर पोलीस अधीक्षक श्याम घुगे यांनी घेतलेल्या विशेष मोहिमेदरम्यान शिरसगाव कसबा येथील सहाय्यक ठाणेदार पंकज दाभाडे यांनी पाडा गावाच्या समोर नाकेबंदी केली असता मध्य प्रदेशातून महाराष्ट्राकडे येणाऱ्या टर्बो झेनॉन पिकअप क्रमांक एम एच बारा जे एफ बावन्न शून्य सात मध्ये अवैध गुटखा व सुगंधित तंबाखू पोत्यांमध्ये बांधून असलेला आढळून आला. हे वीस पोते पोलिसांनी जप्त केले आहे. जप्त पोत्यांची प्रत्येकी किंमत चाळीस हजार याप्रमाणे एकूण किंमत आठ लाख रुपये आणि वाहन क्रमांक एम एच बारा जे एफ बावन्न शून्य सात अंदाजित किंमत पाच लाख रुपये असा एकूण तेरा लाख रुपयांचा माल जप्त करून आरोपी मोहम्मद मुस्तकीन मोहम्मद रशीद वय एकोणतीस वर्ष राहणार इस्लामपुरा मोर्शी आणि शहजाद शाह गफार शाह वय तेवीस वर्ष राहणार आमनेर तालुका वरुड यांना ताब्यात घेतले आहे. जप्त मालाचा पंचासमक्ष पंचनामा करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपी विरुद्ध अपराध क्रमांक एकशे दोन ऑब्लिक दोन हजार एकवीस चे कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर, चौतीस भादवी सह कलम एकोणसाठ अन्न सुरक्षा व मानके कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करून तपासात घेतले आहे. सदरची कार्यवाही पी जे अब्दागिरे उपविभागीय पोलीस अधिकारी अचलपूर यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज दाभाडे, पोलीस उपनिरीक्षक Rajendra Tekade, head constable Jaleel Inamdar, police Naik Purushottam Makode, police constable Rahul Kharsan, police constable Ankush Arbat यांनी केली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपींना अटक करून गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.
अ, माननीय पोलीस अधीक्षक साहेब Amravati ग्रामीण अ, यांनी आम्हाला विशेष मोहीम राबवण्याबाबत आणि अवैध धंद्यांवर अ, कठोर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. अ, त्या अनुषंगाने आम्ही अ, पोलीस स्टेशन शिरसगाव हद्दीमध्ये गोपनीय माहिती काढली आणि अ, गोपनीय माहितीच्या अनुषंगाने आम्ही दिनांक आठ चार दोन हजार एकवीस रोजी अ, रात्रीच्या दरम्यान आम्ही आम्हाला अशी माहिती मिळाली की मध्य प्रदेशचा जो अ, पाळा रस्ता आहे, जो शिरसगाव कसबामध्ये येतो, त्या पाळामार्गे एक पिकअप वाहन अवैध गुटखा अ, घेऊन येत आहे. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ अ, त्या ठिकाणी नाकाबंदी केली पाळा रोडवर आणि नाकाबंदीच्या दरम्यान आम्हाला एक अ, संशयित पिकअप वाहन दि- अ, दिसून आलं. अ, सदर वाहनाला आम्ही हात दाखवून थांबवलं आणि त्याची पंचासमक्ष आम्ही जेव्हा झडती घेतली तेव्हा आम्हाला अ, शासन प्रतिबंधित अवैध गुटखा साठा मिळून आला.
अ, सदर साठ्याचा आम्ही पंचासमक्ष अ, त्याचा मोजमाप केला असता आम्हाला एकूण अ, वीस अ, त्याच्यामध्ये कट्टे अ, ज्याची प्रत्येकी किंमत चाळीस हजार रुपये असा एकूण आठ लाख रुपयाचा अ, गुटखा माल आम्हाला मिळून आला. आणि सोबत वाहतुकीकरिता वापरलेले वाहन, पिकअप वाहन, हे सुद्धा आम्ही त्या ठिकाणी अ, त्याची अंदाजे किंमत असेल पाच लाख रुपये, असा एकूण तेरा लाख रुपयाचा माल आम्ही अ, त्याच्यामध्ये जप्त केला आहे. आणि त्याचबरोबर अ, जो वाहनाचा चालक आहे त्या चालकाला आणि सोबत असलेल्या क्लीनरला या दोघांनासुद्धा आम्ही ताब्यात घेऊन त्यांना अ- अटक केलेली आहे. कोर्टामध्ये प्रोड्यूस करणार आहोत. अ, त्याबाबत आणखी त्यांनी कुठून माल आणला आणि तो कुठे सप्लाय करणार आहे याबाबतची आम्ही माहिती अ, काढीत आहोत. त्याबाबत तपास चालू आहे.
Vidarbha news bureau, Amravati.